NK the school of education चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहत होतात ते व्हिडिओ आपण आजपासून सुरू करणार आहोत. हे व्हिडिओ बोर्ड परीक्षा 2019मध्ये कुठले प्रश्न येतील त्या प्रश्नांच्या संदर्भात असणार आहे. नक्कीच बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये सांगितलं होतं की सर, बोर्डाचे प्रश्न लवकर तयार करून आम्हाला पाठवा, जेणेकरून आम्हाला अभ्यास करायला वेळ मिळेल. म्हणून आपण काही प्रकरणांचे व्हिडिओ बनवायचे बाकी असले तरी देखील आपण ते थांबवून बोर्डाच्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. सुरुवातीला मी फक्त या ठिकाणी क्वेश्चन तुम्हाला देईल, त्या क्वेश्चनचा तुम्ही अभ्यास करा आणि जेव्हा आपले हे सगळे क्वेश्चन कंप्लीट होतील त्यानंतर पुन्हा हे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत कसे सोडवायचे, कसे लिहायचे याच्यावरती देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सुरुवातीला फक्त प्रश्न समजून घ्या. प्रश्न या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय मी. 80 ते 90% क्वेश्चन ह्याच प्रश्नांमधले असणार आहेत. चुकून एखाद दोन प्रश्न बदलू शकतात किंवा त्याच्यात चेंजेस होईल. यामुळे विद्यार्थ्यांना माझी एक नम्र विनंती आहे की हे प्रश्न महत्त्वाचे आहेच, याचा अर्थ हे प्रश्न तुम्हाला 100% पाठ करून ठेवायचे आहेत. प्लस याच्याबरोबर बाकीच्याही प्रश्नांचा सराव तुम्ही केला पाहिजे. एखाद वेळेस जर क्वेश्चन पेपरचा फॉर्मॅट चेंज झाला तर प्रश्न बदलू शकतात, म्हणून 100% तुम्ही ह्या प्रश्नांवरती डिपेंड राहू नका. 80-90% राहायला काही हरकत नाही. एक 10-20% मी ह्यासाठी सोडतोय की एखाद्या वेळेस ह्याच्यात चेंज झाला तर, चेंज जर झाला नाही तर 100% ह्यामधलेच क्वेश्चन येतील, यात काही शंकाच नाही. म्हणून एवढे क्वेश्चन तुमचे पाठ असले पाहिजे. प्लस त्याच्याबरोबर तुम्हाला इतरही प्रश्नांचा नंतर अभ्यास करायला हरकत नाही. पण मी जेवढे क्वेश्चन तुम्हाला देणार आहेत ते जर तुमचे सगळे व्यवस्थित पाठ असतील तर तो विद्यार्थी फेल होणार नाही याची 100% खात्री मी देऊ शकतो. म्हणून त्या प्रश्नांचा अभ्यास तुम्ही करणं गरजेचं आहे. फक्त प्रश्न पाठ असून प्रश्न तुम्हाला देऊन उपयोग होणार नाही, त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. तो अभ्यास करणं तुमच्या हातात आहे. तो अभ्यास मी करू शकणार नाही, मी तुम्हाला सांगू शकणार नाही, तो तुम्हाला तुमचाच करावा लागणार आहे. म्हणून प्रश्न माहीत झाले तर अभ्यास देखील करणं तुमचं काम आहे. ठीक आहे, तर तो सुरू करूयात आपला महत्त्वाचे प्रश्न 2019साठी कुठले येतील. पहिल्या प्रकरणाचेच क्वेश्चन आपण ह्या ठिकाणी पाहतोय आज. पहिल्या प्रकरणावरती पहिला महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. रिकाम्या जागामध्ये एक रिकामी जागा दरवर्षी विचारली जाते, तर ह्याही वर्षी रिकामी जागा येण्याची शक्यता आहे. म्हणून ह्या प्रकरणातल्या कुठल्या रिकाम्या जागा करणं गरजेचं आहे ते आपण पाहूयात.
पहिली रिकामी जागा, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र व समग्रलक्षी अर्थशास्त्र या शब्दांचा वापर सर्वप्रथम टिंबटिंब यांनी केला. ही एक रिकामी जागा करून ठेवा. 2, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र म्हणजे टिंबटिंब समतोलाचा दृष्टिकोन होय. ही एक रिकामी जागा तुमची असली पाहिजे. त्यानंतर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रात टिंबटिंबचा अभ्यास केला जातो. पर्याय वेगवेगळे येतात, कुठले पर्याय आले तर कशाचा अभ्यास केला जातो हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. 4, अर्थशास्त्र हे टिंबटिंबशास्त्र आहे. हे एक रिकामी जागा तुम्ही करून ठेवली पाहिजे. आणि 5, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र टिंबटिंब गृहीत धरते. कुठल्या गोष्टी गृहीत धरून हे शास्त्र तयार केलेले आहे याच्याविषयीची माहिती तुम्हाला विचारली जाऊ शकेल. ह्या रिकाम्या जागा तुमच्या कंपल्सरी पाठ असणं गरजेचंच आहे. नेक्स्ट, पुढचा क्वेश्चन तुम्हाला करून ठेवायचा आहे तो म्हणजे प्रश्न दुसरा अ, व्याख्या द्या किंवा संकल्पना स्पष्ट करा यामधील. आता कुठल्या व्याख्या करणार? पहिली विभाजन पद्धत याची व्याख्या आणि त्याच्या संदर्भातली माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. 2, साधन सामग्रीचे वाटप किंवा वितरण हे देखील करून ठेवा. त्यानंतर महत्त्वाचं आहे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र ही व्याख्या बऱ्याच वेळा विचारली जाते, म्हणून ही व्याख्या तुमची पाठ असणं गरजेचं आहे. आणि दुसरीकडे प्रश्न विचारला तरी तुम्हाला ते लिहिता येऊ शकेल. 4, वैयक्तिक आर्थिक घटक हे देखील याची व्याख्या आणि इतर पॉईंट पाठ करून ठेवा. आणि 5, आंशिक समतोल हा देखील तुमचा पाठ असणं गरजेचं आहे. कशाला म्हटलं जातं त्याची व्याख्या आहे आणि त्याच्या संदर्भातला एखाद दोन मुद्दा तुम्हाला सांगावा लागेल. व्याख्यानंतर प्रश्न 2 ब, कारणे द्या. दरवर्षी एक कारण विचारलं जाते, कुठली कारणं करून ठेवाल? पहिला, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र हे मूल्य सिद्धांत म्हणून ओळखले जातं. पाठीमागच्याच वर्षी क्वेश्चन येऊन गेलेला आहे. 2, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रात वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास केला जातो. 3, सूक्ष्मलक्षी आर्थिक सिद्धांत विशिष्ट गृहीतांवरती आधारित असतात किंवा अनेक गृहीतांवरती आधारित असतात. अशा पद्धतीची कारणं तुम्हाला विचारली जातील. 4, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र हे साधन सामग्रीच्या वाटपाशी संबंधित आहे, याचेही कारण शोधून ठेवा. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र सरकारला उपयुक्त ठरते, का उपयुक्त ठरते त्याची कारणं तुम्हाला या ठिकाणी सांगायची आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, कारणांमध्ये आत्तापर्यंत बऱ्याच वेळेला कारण हे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राच्या वैशिष्ट्यांमधलं कुठलं तरी एक वैशिष्ट्यावरती विचारलं जातं, म्हणून वैशिष्ट्ये तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे. वैशिष्ट्ये पाठ असतील तर कारणं विचारली तरी तुम्हाला सहज सांगता येऊ शकतात. 10 वैशिष्ट्ये आहेत, वैशिष्ट्ये पाठ करा. प्रश्न तिसरा विचारला जातो ब मध्ये संक्षिप्त टिपा लिहा. एक टीप दरवर्षी या प्रकरणावरती येतेच. कुठली टीप विचारली जाईल हे एक टीप करून ठेवा. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल, कशा पद्धतीने हे अर्थशास्त्र अस्तित्वात आलं, त्याचा इतिहास, त्याचे 2-3 टप्पे आहेत, ते टप्पे व्यवस्थित लक्षात ठेवा. 2. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. वैशिष्ट्ये तुम्हाला करायचीच आहे. कारणांमध्ये मी सांगितलं वैशिष्ट्यामधलं कुठलं तरी एक वैशिष्ट्य विचारलं जातं आणि वैशिष्ट्य जरी विचारले तरी तुम्हाला लिहिता येऊ शकतात. वैशिष्ट्ये पाठ असणं गरजेचं आहे. तिसरी टीप करून ठेवा. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची व्याप्ती किंवा अभ्यास विषय, टी डायग्रॅम आहे, 3 घटक आहेत अभ्यास विषयाचे, ते टी डायग्रॅम काढून तुम्हाला ह्या ठिकाणी अभ्यास विषय स्पष्ट करायचे. 3 त्याचे मुख्य विषय आहेत म्हणून 3 मार्काला टिपेमध्ये विचारले जातात. चौथी टीप करून ठेवा. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे महत्त्व, कोणासाठी महत्त्वाचे हे शास्त्र, हे एक महत्त्व करून ठेवा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो ह्या प्रकरणातले हे प्रश्न आहेत, हे प्रश्न तुम्हाला करणं गरजेचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांविषयीची चर्चा करूयात. त्याआधी एक विनंती आहे तुम्हाला सर्वांना की आपल्या मित्रांना हे चॅनल दाखवा आणि सबस्क्राईब करायला सांगा. सबस्क्राईब जेवढं तुम्ही कराल, जेवढे तुमच्या मित्रांकडून करून घ्याल, तेवढे मलाही तुमच्यासाठी हे काम करायला प्रोत्साहन मिळतं. म्हणून हे एक फार मोठी जबाबदारी मी तुमच्यावर देतोय की आपले सबस्क्राईब वाढवण्याची. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांच्या सोबत. तो.